सहा ऑक्टोबर. सच्चिदानंद परमात्म्याला सगुणाच्या आधारानेच पाहता येईल. भगवंताला पाहणे असेल तर आपल्यालाही तसे व्हावे लागते. सत्वगुणात भगवंत असतो तेव्हा आपण त्या मार्गाने जावे. आमच्या भावनेने भगवंत आकारात आले. ज्याला निराकार राहता येते त्यालाच वाटेल त्या आकारात येता येते. आपण भगवंताला सगुणात पाहावे तेव्हाच त्याच्या विभूतीचे आपल्याला आकलन होईल. म्हणूनच समर्थांनी निर्गुण ओळखून सगुणात राहावे असे म्हटले आहे. मनुष्याची विद्वत्ता त्याच्या देहाशिवाय आपल्याला घेता येत नाही. तुझे बोलणे मला ऐकायचे आहे, पण तुझे तोंड मात्र नको असे म्हणून चालणार नाही. त्याप्रमाणे परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे हे जरी खरे तरी ते स्वरूप सगुणाच्या आधाराशिवाय आपल्याला पाहता येणार नाही. सत्य हे शांत व आनंदमय असले पाहिजे. हेच भगवंताचे मूळ स्वरूप आहे. ही सर्व सृष्टी भगवंतानेच उत्पन्न केली असून तिच्यामध्ये तो व्यापून राहिला आहे. अर्थात सर्व सृष्टी आनंदमय असली पाहिजे. साखरेचा एक पदार्थ तयार केला व तो दहा जणांनी खाल्ला, त्यापैकी नऊ जणांना तो गोड लागला आणि एकाला कडू लागला. अर्थात ज्याला कडू लागला त्याच्या तोंडाची चव बरोबर नाही, त्याला ताप आला आहे असे म्हणायला पाहिजे. सृष्टीच्या बाबतीत असाच पण उलट प्रकार आहे. सृष्टी फक्त एकालाच गोड लागते व नऊ जणांना ती कडू लागते. मी मूळ परमात्म स्वरूप असता त्याचा विसर पडल्यामुळे सृष्टी आनंदमय असून ती तशी दिसत नाही. हा भ्रम आहे. डोळ्याच्या आतमध्ये पाहण्याची शक्ती नसेल तर डोळा असूनही दिसत नाही, परंतु आतमध्ये शक्ती असली तरी ती आहे असे डोळ्याशिवाय कळत नाही. याचप्रमाणे सगुण व निर्गुण यांचा संबंध आहे. सत्य हे अखंड टिकणारे आहे म्हणून ते शांत आहे. ते शांत आहे म्हणून सनातन आहे. ते शांत आणि सनातन आहे म्हणून त्याच्याच ठिकाणी समाधान आहे. कारण अशांतामध्ये आनंद असणे शक्य नाही. म्हणून सत्य हे परमात्मा स्वरूप होय.
परमात्मारूपी सत्य हे व्यावहारिक भाषेत सांगितले पाहिजे, पण व्यावहारिक सत्य मात्र निराळे असते. ही सृष्टी भगवंताने निर्माण केली आहे म्हणून तिच्यामध्ये सर्व ठिकाणी भगवंताचे अस्तित्व असले पाहिजे. याचा अर्थ असा की प्रत्येकामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा असा एक गुण आहे. हा गुण म्हणजे जगण्याची हौस होय. सर्वांना शांती मिळावी हाच भगवंताचा हेतू आहे. ही शांती परिस्थितीवर अवलंबून नाही. शांती एकपणात आहे, द्वैतात नाही. एकामध्ये ज्याने मन गुंतले, ज्याने आपले मन भगवंताकडे ठेवले, त्यालाच शांतीचा लाभ होतो. मग त्याची इतर परिस्थिती कशीही असो. प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे, पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे खास. आणि त्याकरिता त्याच्या नामाचे अनुसंधान हे एकच साधन आजवर सर्व संतांनी सांगितले आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: सतत करावे नामस्मरण, सर्व इच्छा राम करील पूर्ण. मुखी असावे एक नाम, याहून पुण्य दुजे नसे जाण. जय श्रीराम.